नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरिपाठातील वेदशास्त्रप्रमाणे श्रुतींचे वचन एक नारायण सार जप जप तप कर्म हरिविन धर्म वाऊवाची शर्म व्यर्थ जाय, हरिपाठी गेले ते निवांतची ठेले ब्रह्मर गुंतले सुमन कळके, ज्ञानदेव मंत्र हरिनामाचे शस्त्र यमेकुळ गोत्र वर्जिले. या हरिपाठातील अभंगाचा अर्थ समजावून सांगणार आहे. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री सीतारामचंद्राभ्यो नमः, श्री सद्गुरु साईनाथाय नमः. ज्ञानेश्वर महाराज की जय. तर वेदशास्त्र इथं ज्ञानेश्वर महाराजांनी काय सांगत आहेत, ते सांगत आहेत की मी जे सांगत आहे ते जर माझं जर खरं वाटत नसेल तर तुम्ही वेद काय म्हणतात हे बघा म्हणत आहेत. वेदशास्त्रांचं प्रमाण सांगत आहेत आपल्याला, म्हणजे प्रूफ देत आहेत की वेदशास्त्रसुद्धा बरोबर, वेदशास्त्रप्रमाणे श्रुतींचे वचन, श्रुती हा एक ग्रंथ आहे, त्याचे सुद्धा वचन वेदशास्त्राप्रमाणे श्रुतींचे वचन एक नारायण सार, या सगळ्यांचं जे सार आहे ते सार म्हणजे काय की धडा झाल्यानंतर जे काय काय महत्त्वाचे काय असतात, महत्त्वाचे जे पॉईंट्स असतात बरोबर, थोडक्यात थोडक्यात जे सगळ्या धड्याचं काय काय शिकले आपण हे जे असते त्याला म्हणतात सार म्हणतात. तर हे जे सार आहे ते सार सांगत आहेत की नारायण नाम जप करणे हेच त्या सगळ्यांचं सार आहे म्हणत, बरोबर. एक नारायण सार जप, जप तप कर्म हरिविन धर्म वाऊवाची शर्म व्यर्थ आहे. जप तप कर्म, जप तप कर्म हरिविन धर्म, जप तप कर्म आणि धर्म ये सगळे बरोबर वाऊगाची शर्म आहेत म्हणाले ते. वाऊगाची शर्म, जप तप कर्म हरिविन धर्म वाऊगाची शर्म व्यर्थच आहे. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत की आपण हरीचं नाम घेतलं पाहिजे. यांच्यामध्ये जर आपला हरी असला, धर्म कर्मात आपल्या हरी असला तर ते सक्सेसफुल ठरते किंवा काहीतरी त्याला अर्थ येतो. हरिपाठे गेले ते निवांत ठेले ब्रह्मर गुंतले सुमन कळके. ज्ञानेश्वर महाराज पुढे सांगत आहेत की जे कोणी हरिपाठ घेत म्हणजे हरीचा पाठ करत राहिले ते निवांत झाले, समाधानी झाले.
आणि भ्रमर गुंतले सुमन कळिके, भ्रमर जसा फुलाच्या कळीमध्ये जो मकरंद असतो तो पिण्यासाठी जसा म्हणजे जसं गुंतून जातो, बरोबर, त्याला त्याच्यातून बाहेर पडण्याची शुद्धी राहत नाही. त्याचप्रमाणे, बरोबर, त्याला बाहेर पडण्याची शुद्धी राहत नाही. त्याचप्रमाणे काय होते, हरिपाठ हरीचं नाव घेणारा माणूससुद्धा हरीचं एकरूप होतो, तो हरीसोबत एकरूप होतो आणि तो सुद्धा प्रपंचात पुन्हा त्याला येऊ वाटत नाही. भ्रमण गुंतले सुमन कळके, ज्ञानदेव मंत्र हरिनामाचे शस्त्र यमेकुळ गोत्र वर्जिले. ज्ञानेश्वर महाराजाजवळ हरिनाम हे शस्त्र आहे म्हणून, त्यांच्याजवळ हरिनाम हे शस्त्र आहे आणि त्याच्यामुळे यमसुद्धा त्याच्याजवळ येण्याचं म्हणजे त्यांचीसुद्धा ताकद होत नाही की जो कोणी हरिपाठ हरीचं नाव घेतो त्याच्याजवळसुद्धा त्यांना यायची ताकद होत नाही. धन्यवाद. जय हरी विठ्ठल.